बाबतीतली राहुल गांधींची विदेशात जी भूमिका आहे की संविधान आम्ही संपवणार, ज्या पद्धतीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये नेरेटिव्ह सेट करण्याचं काम केलं, आज खऱ्या अर्थाने काँग्रेसची भूमिका राहुल गांधीजींच्या तोंडून ही स्पष्टपणे देशासमोर आणि जगासमोर आली. या माध्यमातून राहुल गांधीला तर प्रश्न आहेच, परंतु मनोज जरांगे पाटलांना देखील माझा प्रश्न आहे. काय मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींना आरक्षणाबद्दल विचारणार आहेत का? महाविकास आघाडीचा चेहरा बुरका फाडणार आहेत का? का पुन्हा एकदा मची बाधा टाकून महाविकास आघाडीचा बुरका घालून राहुल गांधीची साथ देणार आहेत? जर आरक्षण रद्द झालं तर ज्या आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने संघर्ष केला, ज्या आरक्षणासाठी मराठ्यांना आरक्षण दिलं, तेच आरक्षण जर राहुल गांधी संपवणार असतील तर मनोज जरांगे पाटील राहुल गांधींच्या विरोधात पत्रकार परिषद घेणार आहेत का? आणि ज्या देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं तरी देखील देवेंद्र फडणवीसांना शिव्या देणारे, देवेंद्र फडणवीसांना शाप देणारे मनोज जरांगे पाटील आता हे म्हणतील का की राहुल गांधी देखील देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे म्हणून? मनोजजी, हिंमत असेल तर आज पुढच्या दोन तासात पत्रकार परिषद घ्या, राहुल गांधींचा बुरका पाडा, तर आम्ही समजू की तुम्ही खरे मराठा आरक्षणाचे आंदोलक आहात, खरे मराठ्यांचे नेते आहात. नाहीतर तुमचं भेकडी प्रेम आणि तुमचं मराठ्यांना फसवण्याचं उद्दिष्ट आज जनतेसमोर खरं येईल आणि तुमचा चेहरा फाटेल. जर तुमचा बुरका फाटायचा नसेल तर राहुल गांधी आणि महाविकास आघाडीतल्या भूमिके घेऊन, विरोधातली भूमिका घेऊन तुम्हाला त्यांचा बुरका फाडावा लागेल. हेच आज मी या राज्यातील जनतेला, माझ्या मराठा बांधवांना आणि या तमाम महाराष्ट्रातील मराठी जनतेला सांगू इच्छितो.